Pandharpur तालुक्यातील वाखरी येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी समाधान फाटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं उपोषण सुरू आहे. आज या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. समाधान फाटे यांच्यासह या उपोषणकर्त्यांच्या तब्येती आता ढासळत आहेत. त्यांची तब्येत ढासळत असल्यामुळं आता चिंतेचं वातावरणही निर्माण झालंय आणि आता या आंदोलनाची धार अधिक तीव्र होत असलेली आढळून येत आहे. या आंदोलनाची धार अधिक तीव्र करण्यासाठी उद्या शेतकरी संघटनांनी वाखरीमध्ये पंढरपूर पुणे या पालखी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन पुकारण्यात आले. हे आंदोलन उद्या सकाळी होणार आहे. एकूणच समाधान फाटे यांची ढासळत चाललेली तब्येत, आता त्यांची तब्येत कशी आहे या संदर्भामध्ये आणि उद्याच्या रास्ता रोको आंदोलनाची दिशा कशी असणार आहे या संदर्भामध्ये वाखरीचे संग्राम गायकवाड यांनी पंढरपूर लाईव्हशी बोलताना पुढील प्रमाणे अधिक माहिती दिली.
आज ऊस आंदोलनाच्या उपोषणाचा तिसरा दिवस असून उपोषणकर्ते समाधान फाटे यांच्या सर्व सहकाऱ्यांचं तब्येत ढासळत चाललेली आहे. कुणाची शुगर कमी होते, समाधान फाटेंना शुगर कमी होऊन स्वतः चक्कर येऊन पडलेत, त्यांना थोडंसं हनवटीला लागलं आहे आणि इथून पुढं त्यांची तब्येत ढासळू नये आणि आंदोलनाला धार मिळावी म्हणून आम्ही उद्या ठीक 9 वाजता वाखरी पालखीतळ येथे रास्ता रोकोचं नियोजन केलेलं आहे. तरी मी तमाम शेतकऱ्यांना, शेतकऱ्याच्या तरण्या पोरांना आवाहन करतो की उद्या जास्तीच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहावं आणि रास्ता रोको करून या ठिकाणी पुढची आंदोलनाची आक्रमक दिशा स्वीकारायची आहे, तर सर्वांनी इथं उपस्थित राहावं असं मी त्यांना आवाहन करतो आहे.
समाधान फाटे यांचं उपोषण सुरू आहे. डॉक्टर या ठिकाणी त्यांना तपासणी, डॉक्टरांची नेमकी पुढची भूमिका काय असणार आहे?
डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की समाधान फाटेंचे वेळोवेळी अनेक आंदोलनं झालेले असल्यामुळं त्यांच्या किडनीवर सूज येते आणि 72% सूज आलेले आहे आत्तासुद्धा. त्यांनी उपोषणामध्ये काहीतर पाणी घ्या, ही ग्लुकोज घ्यावं, सलाईन लावून घ्यावी, पण समाधान फाटे ह्या गोष्टी कोणत्याही मान्य करत नाहीत. ते उद्याच्याला जर इथून रास्ता रोकोमधनं काही निर्णय नाही झाला तर त्यांनी अगोदरच सांगितलं आहे आम्हाला खाजगीमध्ये की आम्ही उद्यापासून पाणीसुद्धा बंद करणार आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी मागं हटणार नाही, अशी त्यांची ठाम भूमिका आहे.
तर सोलापूर जिल्ह्यानं नेहमीच ऊस दराची कोंडी फोडण्याचा प्रयत्न केला. याच्या अगोदरही काही कारखानदारांनी ऊस दर जाहीर केला होता, मात्र आज पंढरपूरमध्ये आंदोलन होत असताना सोलापूर जिल्ह्याचे काही चेअरमन आहेत त्यांची नेमकी भूमिका काय असणार आहे पुढची?
एकही चेअरमन याच्यावर शब्द काढायला तयार नाही. आपण पाहिलं असेल जरंडेश्वर साखर कारखाना असेल, आपल्याच भागातला ऊस तिथे जातो, 3500 रुपये दर मिळतोय. इंदापूरमधला असेल तिथं 3200, आपल्यापेक्षा कमी रिकव्हरी लागणारा धाराशिव जिल्हा असेल, मराठवाडा असेल, तिथं 3200पर्यंत गेलेला आहे. आणि या ठिकाणी कुणीही 2800, 2850, त्यात 5 रुपये, 2 रुपये अशा पद्धतीनं वाढ चालू करा धावते ती. आणि ह्यांचं सगळ्यांचं एक मिटिंग झालेली आहे आणि त्या मिटिंगमधनं कुणालाही दर वाढू दे नाही अशी भूमिका त्यांची झालेली आहे, असं तर आम्हाला आता असं वाटायला लागलं आहे. आणि त्यामुळं जर यातून काय तर मार्ग काढायचा असेल तर उद्या सर्व शेतकऱ्यांनी यावं आणि यातून मार्ग काढण्यासाठी उपोषणकर्त्याची दखल घेतली पाहिजे प्रत्येकानं. कारण समाधान फाटे एकटा काय उपोषणाला बसतोय आणि त्याला दर मिळतोय असा विषय नाही. सर्व ट्रॅक्टर मालकांना सुद्धा आम्ही आवाहन करतोय, कारण ट्रॅक्टर मालकांनी सुद्धा उद्यापासून तोडी बंद केल्या पाहिजे त्या, कारण हे प्रत्येकाच्या चुलीची लढाई आहे. प्रत्येकानं आपला एक मुलगा उद्या आंदोलनात तिथं पाठवला पाहिजे आणि जर असं नाही झालं तर पंढरपूर तालुका असेल, सोलापूर जिल्हा असेल, इथल्या शेतकऱ्यांचं भविष्य अवघड आहे. कारण आता जर समाधान फाट्याने जर आंदोलन केलं नसतं तर सर्वांना माहिती आहे की 3000 आत सगळे गोंधळत होते. काल एक जणानं 3050 रुपये दर जाहीर केला आहे, कारण ही उपोषणाला बसणार आहे, तिथं काय तर होईल ते आता सगळ्यांनी एक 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 जण तोंड उघडायला लागले. मग येणाऱ्या काळामध्ये जर उसाला चांगला दर घ्यायचा असेल तर जी काय आंदोलनाची धार वाखरी असेल किंवा परिसरातील गादेगाव असेल, उपरे असेल, ही आंदोलनाची धार काय असते ही उद्या रस्ता रोको झाल्यानंतर समजेल.